नमस्कार, मी कविता मायलेक किचनमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत करते. तर आजपासून मी दिवाळीची फराळ बनवायला सुरुवात करणार आहे. तर आज मी मस्त एक किलो मैद्याची अशी khuskhushit shankarpali बनवली आहे. तर इथे तुम्ही बघू शकता shankarpali एकदम मस्त अशी खुसखुशीत झाली आणि शंकरपाळीला लेअर सुद्धा खूप असे छान पडले. तर ही shankarpali कशी बनवायची त्यासाठी हा व्हिडिओ संपूर्ण पहा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. तर चला लगेचच सुरुवात करूया. तर एक किलो maidyachi shankarpali बनवण्यासाठी इथे मी आता गॅसवरती एक पॅन तापत ठेवला आहे. त्यामध्ये आता एक ग्लास पाणी घालायचं आहे. तर इथे मी सर्व मेजरमेंट या ग्लासनेच घेणार आहे. या ग्लासमध्ये माझी एक किलोची shankarpali एकदम परफेक्ट होते. तर एक ग्लास पाणी घेतल्यानंतर त्याच ग्लासने एक ग्लास साखर टाकायची आहे. आता साखर टाकल्यावरती व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आणि साखर ही वितळून घ्यायची आहे. तर आता इथे साखर थोडीफार अशी वितळली आहे, अजून पूर्णपणे काही वितळली नाही. तोच आता त्यामध्ये आपल्याला तूप घालायचं आहे. तर तूपसुद्धा आपल्याला ज्या ग्लासने आपण पाणी घेतले त्याच ग्लासने तूप घालायचं आहे. तर इथे मी आता एक ग्लास तूप घालते. तर इथे एक ग्लास पाणी, एक ग्लास साखर आणि एक ग्लास तूप हे तिन्हींचं प्रमाण असं सेम ठेवायचं. त्यामुळे मस्त अशा शंकरपाळ्या खुसखुशीत होतात आणि एक किलो मैदा त्यामध्ये बरोबर असा बसतो. आणि जर तुम्हाला एक किलोची बनवायची नसेल तर हे ग्लासचं माप आहे ते सर्व मेजरमेंट अर्धा अर्ध घ्या, त्यामुळे अर्धा किलो मैद्याची shankarpali छान होते. तर आता ह्या मिश्रणाला आपल्याला उकळी वगैरे काही काढायची गरज नाही, फक्त पूर्णपणे साखर वितळेपर्यंत आहे ना हे मिश्रण आता गरम करून घेऊया. आणि तूप घेताना आहे ना पूर्ण असं घट्ट नाही घ्यायचं, वितळलेलं तूप घ्यायचं, कारण तुम्ही जर ग्लास भरून घट्ट तूप घेतलं तर मग ते तुपाचं प्रमाण फसतं. त्यामुळे मेजरमेंट घेताना ना तूप असं वितळूनच घ्या. तर दोन तीन मिनिटांमध्येच इथे आपली साखर पूर्णपणे वितळली आहे. तर इथे आपलं शंकरपाळीचं पीठ भिजवण्यासाठी लागणारं मिश्रण तयार आहे. तर हे आता आपल्याला पूर्णपणे थंड करून घ्यायचं आहे, पण असंच पॅनमध्ये थंड व्हायला खूप वेळ लागतो. त्यासाठी आता इथे एक परात घेतली आहे मी. तर आता ह्या परातमध्ये आपल्याला हे सर्व मिश्रण ओतून घ्यायचं आणि पूर्णपणे थंड करून घ्यायचं आहे आणि नंतरच पीठ मळायचं आहे. मग असं गरम असतानाच पीठ वगैरे असं मळायचं नाही. तर आता हे मिश्रण पूर्णपणे थंड झाले तर त्यामध्ये आता चिमूटभर मीठ घालायचं आहे, कारण कोणताही गोडाचा पदार्थ करताना त्यामध्ये जर मीठ घातलं तर त्याची चव वाढते, म्हणून असं थोडंसं मी आता मीठ टाकून घेतले. तर मीठ टाकल्यानंतर व्यवस्थित मिक्स करून घेतलं. आता त्यामध्ये आपल्याला मैदा घालायचा आहे. तर इथे मी एक किलो मैदा पूर्ण असा चाळून घेतला आहे. तर इथे मी पूर्ण मैदा लगेच असा टाकत नाही, थोडा थोडा मैदा टाकून आहे ना व्यवस्थित आता आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे. आणि एकदम जरी टाकलं ना तुम्ही हा एक किलो मैदा तर एवढ्या ग्लासच्या मापाला आहे ना बरोबर एक किलो मैदा बरोबर होतो. पण मी आता व्यवस्थित असं मळता यावं म्हणून लगेच असं सगळा नाही टाकत, थोडा थोडा टाकून मिक्स करून घेते. तर इथे मी आता जवळजवळ अर्ध्यापेक्षा जास्त असं मैदा टाकून घेतला आहे आणि आता व्यवस्थित असं हे मिक्स करून घेते.
तर इथे मी आता सर्व मैदा आहे ना टाकून घेतला आहे आणि आता व्यवस्थित आता मळून घेते आणि नंतर तुम्हाला दाखवते. तर सर्व मैदा टाकल्यानंतर आहे ना हे पीठ आपल्याला असं व्यवस्थित मळून एकत्र करून घ्यायचं आहे. म्हणजे आपण असं चपातीचं पीठ वगैरे मळतो जोर लावून, तसं असं एवढं जास्त काही मळायची गरज नाही. फक्त पीठ आहे ना एकत्र करून घ्यायचं, असा गोळा तयार करून घ्यायचा. खूप असं दाबून दाबून मळायची काहीच गरज नाही, असं ओबडधोबडच मळून घ्यायचं. त्यामुळं काय होतं, shankarpali ला मस्त असे लेयर्स पडतात. ते इथे तुम्ही बघू शकता जे आपण ग्लासचं मेजरमेंट घेतलं होतं त्यामध्ये एक किलो मैदा आहे ना व्यवस्थित बसला आहे. पीठ खूप पातळसुद्धा नाही झाले आणि घट्टसुद्धा नाही. आणि बघा मध्ये पण असे एकदम असे लेयर्स पडल्यासारखं झाले. तर असंच पीठ मळून घ्यायचं, खूप असं दाबू दाबून नाही मळायचं, फक्त असं एकत्र करून घ्यायचं सर्व पीठ. तर इथे आपलं पीठ मळून झाले, त्याचे आता मी गोळे तयार करून घेते. म्हणजे भिजत वगैरे काहीच ठेवणार नाही मी, आणि तुम्हाला जर पाहिजे तर भिजत ठेवलं तरीसुद्धा चालतं. हे पीठ बिलकुल तुम्ही एक दोन तासांनी जरी लाटलं तरीसुद्धा असं घट्ट वगैरे होत नाही, असंच लाटायला एकदम सोपं जातं. पण मी आता लगेच करून घेणार आहे. तर इथे आता माझे सर्व पिठाचे गोळे तयार करून झालेत, बरोबर असे सहा गोळे तयार झालेत. तर लगेचच आता shankarpali लाटून घेऊया. हे आता गोळे केल्यापैकी एक गोळा मी घेतलाय आणि पोळपट घेतलाय, त्यावरती आता हे लाटून घ्यायचं मस्त. तर shankarpali ला खूप सारे असे लेयर्स येण्यासाठी आणि shankarpali खुसखुशीत होण्यासाठी इथे एक स्टेप करतोय आपण. तर एक अशी चपाती लाटून झाली की ते अशी चारी बाजूनी ना फोल्ड करून घ्यायची, त्यामुळे काय होतं shankarpali ला मस्त लेयर्स पडतात. आणि परत असे आपल्याला लाटून घ्यायचे. तर shankarpali लाटताना ना खूप अशी पातळ नाही लाटायची, चपातीपेक्षा थोडी अशी जाडसरच लाटून घ्यायची आहे. तर इथे पहा तुम्ही पीठ किती मस्त झाले, एकदम सहज असं आपण लाटलं तरी पण असं लाटता येते, बिलकुल असं जोर वगैरे लावायची काहीच गरज पडत नाही. तर शंकरपाळ्या लाटताना ना जेव्हा आपण लाटतो तर ते असं उचलायला गेले की परत असे आकसतं आणि छोटं होतं परत चपाती. म्हणजे एवढंच की सुरुवातीलाच खूप असं जाड नाही लाटायचं, कारण आपण उचललं की ती परत अशी आकसते लाटी आणि अजून जाड होते, म्हणून असं चपातीपेक्षा थोडंसं जाड लाटून घ्यायचे. तर इथे तुम्ही बघू शकता एवढी अशी मी चपातीपेक्षा जाड अशी लाटून घेतली आहे. आता हे आपल्याला आहे ना कट करून घ्यायचं आहे. तर कट करताना काय करायचं, पहिले जे आपण ही शंकरपाळीसाठी चपाती लाटली ना तिला असा चौकोनी आकार देऊन घ्यायचा आहे. मग शंकरपाळ्या कट करायला जरा सोपं जातं, मस्त असा आकार येतो. तर इथे मी चौकोनी आकारामध्ये shankarpali कट करणार आहे आणि तुम्हाला जर पाहिजे तर कापण्यांसारख्यासुद्धा कट केल्या तरी चालेल. सर्वात अगोदर मी हे चारही बाजूनी ना ला कापून घेतले व्यवस्थित. मस्त असं आता चौकोन आपला तयार झाला आहे.
तर आता व्यवस्थित असे shankarpali मी कट करून घेते. तर इथे मी खूप अशा मोठ्या पण नाही, मध्यम आकाराच्याच बारीक बारीक अशा चौकोनमध्ये कापून घेते shankarpali. तर इथे माझ्याकडे पिझ्झा कटर आहे, त्यानेच मी कट करते. आणि तुमच्याकडे जर फिरकीचा चमचा असेल त्याने कट केलं तरी सदा चालेल, किंवा असं सुरीने पण छान कट होतात. ते उभे काप करून झाल्यानंतर आता हे असं आडवं कापून घ्यायचं आहे. तर इथे मस्त अशा आपल्या चौकोनी आकारामध्ये शंकरपाळ्या कापून तयार आहेत. ते आता एका डिशमध्ये काढून घेते. एवढ्या अशा जाड मी कापून घेतले ते. आणि कापतानाच असे लेयर्ससुद्धा पडले थोडे. आणि पीठ एकदम व्यवस्थित झाल्यामुळे बिलकुल अशा चिटकतसुद्धा नाहीत खाली. कट करायलासुद्धा एवढं सोपं गेलं, बिलकुल असं जास्तीची मेहनत काहीच करावी लागली नाही. तर इथे मी आता ताटामध्ये काढून घेतल्या शंकरपाळ्या आणि इकडे गॅसवरती कढईमध्ये तेलसुद्धा तापत ठेवलं आहे. तर इथे मी खूप साऱ्या अशा शंकरपाळ्या करून नाही ठेवणार. तेल पण आपलं मस्त गरम झाले. तर शंकरपाळ्या तळताना आहे ना सुरुवातीला तेल हे चांगलंच गरम झालेलं पाहिजे, कारण तेल क चांगलं गरम झालं नाही तर मग ते शंकरपाळ्या आहे ना तेलामध्ये विरघळतात. म्हणून असं सुरुवातीला तेल चांगलंच गरम करून घ्यायचं आणि नंतर आहे ना मग मीडियम गॅस करायचा. खूप असं फास्ट गॅसवरती नाही तळायच्या, नाहीतर मग त्या बाय बाहेरूनच फक्त अशा लाल होतात आणि आतमध्ये कच्च्याच राहतात. म्हणून तळताना असा मीडियम गॅस करून घ्यायचा. एक दोन मिनिट तरी ह्या अशाच राहून द्यायच्या आणि नंतरच मग त्या हलवायच्या. तर दोन तीन मिनटानंतर इथे पहा मी आता झाऱ्याने सर्व शंकरपाळ्या आहे ना हलवून घेते. तर झाऱ्याने ना असं व्यवस्थित अधूनमधून असं हलवत राहायचं, त्यामुळं काय होतं शंकरपाळ्या ह्या सर्व बाजूने व्यवस्थित तळल्या जातात. तर इथे व्हिडिओमध्ये तुम्हाला दिसतच असेल शंकरपाळ्यांना बघा तळतानाच किती छान असे लेयर्स दिसतात. आणि शंकरपाळ्या तळताना काय करायचं, खूप अशा लाल होईपर्यंत नाही तळायच्या, की अशा ब्राऊन झाल्या की लगेच काढून घ्यायच्या, कारण त्या खूप आपण लाल तळत बसलो तर मग त्या नंतर काढल्यावरती सुद्धा त्या लाल होतात. त्यामध्ये गरम तेल असतं आतमध्ये, त्यामुळे त्या अजून अशा लाल होतात. त्यांची कुकिंग प्रोसेस आहे ना चालूच असते, म्हणून काढताना खूप लाल होईपर्यंत नाही ठेवायच्या. तर इथे मस्त असा तांबूस कलर आला आहे त्या शंकरपाळ्यांना, तळून झाल्यात छान, ते आता काढून घेऊया. तर इथे बघा व्हिडिओमध्ये तुम्हाला दिसतच असेल किती मस्त असे लेयर्स पडले शंकरपाळ्यांना. shankarpali काढून झाल्यानंतर आता ह्या बाकीच्या shankarpali आहे ना त्या करून घेतो अशाच. तर तुम्हाला मी बोलले ना आज माझी मुलगी मला मदत करणार आहे, तर आता माझी मुलगी मला लाटून कापून देणार आहे आणि मी इकडे तळून घेणार आहे. म्हणजे एकदम पटकन असं काम होणार आहे आज आमचं, झटपट शंकरपाळ्या तयार. तर आता ह्या बाकीच्या शंकरपाळ्या पण आम्ही आता करून घेतो आणि मग नंतर आपण पाहूया. तर इथे तुम्ही बघू शकता इथे सगळ्या शंकरपाळ्या माझ्या करून तयार झाल्यात. आणि कलर पण बघा छान आलाय की नाही, भरपूर असे मस्तच झालेत एकदम शंकरपाळ्या, लेयर्स छान पडलेत, अशा खारीसारख्या भुसभुशीत झाल्या ते. आणि इथे पहा जेव्हा आपण शंकरपाळ्या लाटल्या तेव्हा किती छोटी होती आणि तळल्यानंतर किती फुलली आहे, मस्त अशी दुप्पट तिप्पट झाली आहे.
आणि इथे पहा, दोन बोटांनी फक्त थोडीशी प्रेस केली तर लगेच असा पूर्ण चुरा होतोय. तर इथे तुम्ही असं ग्लासचं आहे ना माप घेऊन बघा, एकदम एक किलो मैद्याच्या परफेक्ट अशा शंकरपाळ्या तयार होतात. आणि इथे मी पाणी वापरले, तुम्हाला पाहिजे तर तुम्ही इथे दूधसुद्धा वापरू शकता, पण प्रमाण हेच घ्या. एकदम मस्त khuskhushit शंकरपाळ्यांसाठी हे प्रमाण एकदम परफेक्ट आहे, करून बघा. आणि आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि बाजूची बेलसुद्धा प्रेस करा, त्यामुळे तुम्हाला आमचे येणारे सर्वच दिवाळीचे नवीन व्हिडिओ लगेच पाहायला भेटतील. तर परत भेटूया अशाच छान आणि उपयुक्त व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.